तर खरं तर आमच्या दोन दिवसापूर्वी लग्नाचा वाढदिवस होता, बरं आमचा इकडं वाडा यायच्या गडबडीत आम्हाला काय ते वाढदिवस करताच नाही आला, नाही होय.
नाही आला कर दादा, आपली तारमळ होती, वाडा बी यायचा होता. तर पोरांना कळलं, आपलं मन लाव बघा ते म्हणून गेलं, ते पोरं म्हणायचे आम्हाला काहीतरी पाहिजेत, खाया पाहिजेत. तर मग काय आणाय बी भेटलं नाही आणि मग सगळं गडबडीतच होता दिवस कालचा म्हणजे. त्याच्यामुळं मग मग एक असा विचार केला की म्हणलं मग काहीतरी आपण जेवणच बनवू मस्त. तर म्हणलं पोरं बिरं बी खात्यान. आणि पोरं बी एक दिवस मला म्हणली होती, आई आपल्याला पोळ्या बनव. तर पोळ्या कर म्हणल्या, मग माझ्या आलं देणार. तर म्हणलं पोरं बी म्हणली होती आणि वाडा बी मिळालाय, तर सगळीजण दोन्ही बिराडा पण आहेत आता, तर बनवू म्हणलं पोळ्या. तर लवकर पाठाचं उठून डाळ शिजवून पुन्हा या आमटीचं भाजून घेतलं. तर ह्या वेळेस मी काय करणार आहे आता, कारण आपल्या मेंढराला मळ गावला होता काल, तर लाल मिरच्या तोडून आणल्या होत्या, हिरव्या बी होत्या लाल बी होत्या होत्या. पण माझा विचार चालला की आज लाल मिरचीची आमटी बनवायची, म्हणून मी लाल मिरच्या भाजून घेतल्या, कारण मी लवकरच हे डाळ शिजवून आमटीचं भाजून घेतलं. आणि आता भात घालते या, कारण भाताला बी पाणी ठेवून घेतलं या, का तर आता ऊन भरपूरच लागतं आणि मग स्वयंपाक बी आपला लवकर झाला पाहिजे. हे काय डाळ बी शिजवून घेतली या टिचू बिचून,
चांगलं वरटीने ठोकं लावलं ते बाणाने <laughs> पूर्णाला.
हा गरम गरम चेचायला लागते तिला. आता पहिल्यांदा आमटीचं वाटून घेणार आहे. खरं तर मी लाल मिरच्या आणि त्याच्यात मीठ भाजून घेतलं या त्या मिरच्यातच, मिरच्यासोबत. मग त्या मिरच्यासोबत मीठ भाजून घेतलं ना, भाजलेल्या मिठाला मिठाने त्या आमटीला आहे ना लय वेगळीच चव असते. आता मिरची वाटून असं वेगळं वेगळंच ठेवायचं साईडला, म्हणजे आपल्याला तळाय बरं परवडतं. कांदा अगदी मोठालच होतं दोन्ही पण, वरची वरची टरपाला काढायची, लय पण नाही काढायची, नाही तर मग ती खरं तर भाजलेल्या टरपाला तर चव असते.
तर आता एक खोबरा आहे, लसूण आणि खोबरा एकत्रच वाटून घेणार आहे, कारण खोबरा आधी ठेचून घेतला. आता खोबरा बी चांगला लसूण आणि खोबरा वाटून घेतला. पूर्ण आता गूळ घातला ना आता, कारण गरम गरम गूळ घातल्याच्या नंतर आपलं पुरण मग पाताळ होतं, मग त्याला काय परतायला लागतं किंवा पिळायला लागतं. परातल्यावर मग जमतं या, कारण परत परातलेलं चांगलंच असतं पुरण, पण पिळल्याच्या नंतर आखी मग त्याचे गुळाचं का ना गुळ चटपणा निघून जातो. पाताळ झाल्याच्या नंतर पिळू तर कधीच नाही, परतूनच घ्यायचं मग, कारण आधी मीठ टाकून त्याला टेचलं होतं गरम गरम असताना. एक किलोची डाळ शिजाय घातली होती. आता काय करते, आमटी कढायला ह्याच्यावर घालते. अजून गुळवणी पण करायचं, या भात झालाय, बरंच काम आहे अजून. आणि आता ही जिरी आणि मोहरी आणि मग हे जरा आपली तेजपत्ता आणि एक खडा मसाला आहे, कढीपत्ता आहे, जराशी आपली चिमूटभर एक हिंगी. आता आहे ना ते तळल्याच्या नंतर आपला कांदा टाकायचा. कांदा जरा जास्त म्हणजे ओला कांदा असल्यामुळं त्यात पाणी असतं, मग ते जरा आटतं पहिल्यांदा टाकल्याच्या नंतर आणि करपत नाही. तर आपली मिरची वाटून घेतलेली.
आता लसूण आणि खोबरा वाटून घेतलेला आहे ना ते टाकला. तर हळद आहे आणि धना पावडर आहे. तर मस्त आता आपला चांगला मटेरियल तळून घेतला. तर येळवणे टाकून घ्यायचं आता त्याच्यात. आणि आता हे पाटाचे धुवून घेतलेलं आहे ना पाणी, आणि ते आपलं डाळ आणि तांदूळ येतं वाटलेलं बाजून, त्याच्या जरा अशा डिकळ्या हे चिकट चिकट असतो, चिकटपणा असल्यामुळं ते पाण्यात तसं तळलं त्याला तरी जमतं, पण मी तर पाण्यातच आता खालून वतणार आहे. तर आता आमटी मस्त अशी कडायला घातली. आता झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर लय जाळ नाही लावायचा, नाही तर उतू गेली तर आपली आमटीची आखी चव निघून जाणार, कारण वरती तरी बिरी आखी गेल्याच्या नंतर आमटीला चवच नाही राहायची. तर उतू महत्वाची जाऊन नाही द्यायची. तर गुळवणी आता पाणी घेतले ब ह्या बघुल्यात, तर ते का त्याला जा आपल्या पुरणाला जेवढा गुळ घातलाय तेवढा त्याच्यापासून थोडासा जास्त गुळवण्यालाच पाहिजे आपल्या गुळवण्याच्या हिशोबाने. तर आता त्या चुलीवर ठेवणार आहे कडायला. आता मस्त आपली आमटीचं वाटण वाटून आमटी कढाई टाकली, तिकडं गुळवणी कढाई टाकली या, आणि पुरण वाटाय घेतले या, कारण आता पुरण वाटले की आपलं पोळ्याला मोकळं.
तर आता मेंढरा पण आले ते हरीवरनं. आईने किसन मेंढराकडं होती, आणले चारून गडीभर. मेंढी इली काय?
बिंडी इल्या इली इली.
हा होय, मेंढी एक इली हा. पुरती राज लगेच गडी पळाला. तर मस्त बाकी बाणाचा पण चाललाय स्वयंपाक. जरा मेंढरा आता इथं सावलीला उभी राहतील. इथं कडनी झाड आहे इथं.
जरा फोडणीला बी कोथमीर टाकल्यावर बरी असते, पण त्या टायमाला नव्हतीच. तर आता आमटी घेणार आहे खाली उतरून, चांगली पुरण वाटच तर आमटी कडली आणि पोळ्याला तवा ठेवून घेणार आहे आता.
अगदी इकडं मस्त बाकी बाणाण्यात कोथमीर टाकून घेतली आमटीत आणि घ्यायची उतरवून. तर इकडं अगदी गुळवण्याला पण मस्त बाकी कडा आलाय. तर बापूराव पण गेला होता गावात, त्याने कोथमीर आणली मस्त बाकी. बापूय जेवायला ये. औ
दाजीबा लय लाजत्यात आमचं, लाजर बुजर येत लय लय बुजत्यात माहिती.
बापू आमचा लय लाजरा बुजरा आहे.
सारखं मागवायचं आमटी उतरून आहे मला. आमटीला खरं आता अजून कढाई ठेवायची मला त्या चुलीवर. आता गुळवणी कडली तर त्याच्यावर नेऊन ठेवते डायरेक्ट.
अर्चना पण आता धुवून आली. कुठे गेली धुवायला अर्चना?
नदीला.
होय, कोणच्या?
पातळ गंगा.
होय. <laughs> सकाळची ही अशी कामं राहते ते. तर बाणाचा चाललाय मस्त बाकी स्वयंपाक पोळ्याचा.
चल नाही चल.
खरं तर पहिले पोळीला काय करायचं, नियमातच पुरण घालायचं आणि नंतर मग जशी जशी पोळी आपली चांगली लाटायला येईन तसं तसं पुरण वाढवीत चालायचं. उंडा बनवताना आहे ना, हे जे ना शेंडा आपण तोडून काढायच्या ऐवजी ह्याच्यातच असा खपवायचा, कारण हे असा खाली तर हात मारला ना आणि वरनं असं दाबीत राहायचं, तो अख्खा उंडाचा शेंडा जे निघणार बाहेर तोडून काढतो आपण तो त्याच्यात मुरतो. आणि मग पोळीचा उंडा ते तोडून काढला की पोळी तर फुटल्या जाते. हे उंडा नाही ना काढला असा जाग्यावर चिकटावला ना की पोळी मग फुटत नाही त्या जाग्यावर, असा चिकटावायचा माघारी.
अगदी मस्त बाकी पोळी बन चुलीवर फुगती या, अगदी टमकीसारखीच पोळी फुगली हा पोळी.
हा
हे जरा पोळ्या संग बरं असतं कोरड कोरडव्या पापड वय.
हा, मध्ये आधी कवा तरी करत नाही तर आपलं सणासुदीला लागतच ना करायला.
देवाला निवद दावून घ्यायचा आहे. तर बाणाने मस्त बाकी आपलं निवद दोन बनवलं ते. तर आईने जरा तुपू घेतले, आपल्या निवदाव टाकते आहे दोन निवाद इथं भात आमटी आणि थोडंसं तुपू टाकलं. आपल्या देवाला आपण विसरलं नाही पाहिजे. चाललंय वाढायचं अर्चनाचं न आईचं मस्त बाकी पोळ्या बनवल्या ताई. बसले जेवायला पोरं, किसन बापू झाडे इथं, सावली पण चांगली.
इकडं अर्चना पण वाढते हं. आमटीन भात, आमटीन भातानं गुळवणी पोळी मस्त बाकी हाय जेवण. सवासनेला या आधी मान असतो. कशा काय पोळ्या झालत्या बायांनो? हो होय बा, नाही
झाले. आणि आणखी पिली आणखी
चांगल्या झाल्या तर
चांगलं झालं ना? होय आहे,
हान बाळ हान.
बरं झालं का?
चांगले झाले तर बरे झाले तर.
अर्चना कशा काय पोळ्या?
मस्त आहे.
होय जाया, पोळ्या बऱ्या झालत्या का?
संग्राम हान. मस्त आहे.
आमटी
आमटी अजून खालीच नाही तर काय सांगू.
जयाची पोरगी पण बारकी आहे. किती महिन्याची पोर झाली काय?
झाले दोन महिने.
होय, तर दीपा सांभाळते या पोरीला. सागरकडे आता जेवण मस्त बाकी खेळायला लागलाय. तर चाललंय मस्त बाकी बायांचं पण जेवण. इथं झाड असल्यामुळं जरा बरं आहे नाही का?
हम्म ऊन लागत आहे लई.
हा
वाय सावली आहे म्हणून बरं वाटतंय, नाही तर उन्हात मध्ये काय जेवतंय माणूस.
आता
हान बाळा मेन हान मेन हान.
काकून आप्पा जरा बाहेर गेलते आणि पांडा गेला ट्रॅक्टरवर. आम्ही बाकीचे आता जेवलो सगळेजण. तर पोळ्याचं जेवण असू द्या, मटणाचं असू द्या, हे म्हणजे चार चौघात जेवायचं असतं. होय हा.
हा. मग काय.